सांगा, माझ्या लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे, जर सरकार बदललं नसतं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली असती का? आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला. तेव्हा देखील या लाडक्या बहिणींच्या निर्णयाला विरोध करण्याचं काम काही दुष्ट सावत्र भावांनी केलं. कोर्टात गेले, बंद पाडण्याचं काम केलं, आपल्या लाडक्या बहिणींना बदनाम केलं. म्हणाले भीक देताय का, विकत घेताय का? होय जुमला, चुनावी जुमला आहे. कोर्टाने देखील त्यांच्यात मुस्काटात दिली चांगली लावून आणि म्हणाले पळा इथून. आणि ही लाडकी बहीण आम्ही साल सुरू ठेवली, सुरूच ठेवली नाही तर त्याच्यातले पैसे खात्यामध्ये, माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पाच ते सहा हप्ते आम्ही टाकले. त्यावेळेस आचारसंहितेत ही योजना बंद होईल, परत बदनाम करायला संधी मिळेल, म्हणून या एकनाथ शिंदेनी आणि आम्ही सरकारने, आमच्या दोन्ही सहकारी उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की आचारसंहितेचा हप्ता देखील डिसेंबरचा नोव्हेंबर मध्ये द्यायचा, आणि तोही आम्ही दिला. आणि म्हणून ही योजना कुठेही बंद होणार नाही, ही योजनेत कुठलाही खंड पडणार नाही. विरोधकांनी कितीही बोंबाबोंब केली तरी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा वेळ येईल हे दुष्ट सावत्र भाऊ यांनी तुमची योजनेमध्ये खोडा घालायला प्रयत्न केला, त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही निवडणुकीत चांगला जोडा दाखवला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही हिट नाही तर सुपरहिट झाली. सुपर डुपर काय म्हणतात त्याला, सुपर डुपर हिट झाली. आणि या राज्यात महायुतीचे दोनशे बत्तीस लोक निवडून आले आणि दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी आपल्याला मिळाला. आणि हा इतिहास आहे, हा तुमच्यामुळे घडलेला इतिहास आहे. आणि म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण दोन्ही आज आपल्याकडे आहेत, दोन्ही तुमच्याकडे आहेत. कोर्टाने, निवडणूक आयोगाने, जनतेने हे ठरवलं की या धनुष्यबाणाला हातात घेण्याची ताकद आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची ताकद या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहे. आणि म्हणून धनुष्यबाण आणि शिवसेना दोन्ही आपल्याकडे आलं. आणि